नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आज आपण गावरान पद्धतीने चमचमीत आणि झणझणीत असा चिकन रस्सा बनवणार आहोत. अगदी झटपट तयार होतो, कमी साहित्यामध्ये हे चिकन रस्सा तयार होतं. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं 1.5 किलो चिकन स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. मीठ टाकून धुवून घ्यायचा म्हणजे चिकन स्वच्छ धुतलं जातं. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ थोडंसं जास्त टाकायचं म्हणजे चिकनच्या आतमध्येपर्यंत छान मुरलं जातं. त्यानंतर मी 10 ते 12 लसूण पाकळ्या, 2 इंच आल्याचे तुकडे आणि थोडीशी कोथिंबीर खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेली आहे. अर्धा चमचा हळद टाकायची, 1 चमचा धनिया पावडर आणि 1 चमचा मी इथं घरकुल मसाला टाकलेला आहे. आता सर्व मसाला आपल्याला चिकनला व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर घरकुल मसाला नसेल तर तुम्ही चिकन मसाला जरी लावलात तरीसुद्धा चालेल. आता मसाले मी इथं व्यवस्थित असे सर्व चिकनला लावून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. मसाला लावून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकून थोडंसं यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला हे चिकन 10 ते 15 मिनिट साईडला ठेवून द्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर आपण हे चिकन शिजायला टाकणार आहोत. आता आपल्याला कढईमध्ये 1.5 चमचा तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल हलकं गरम झालं की त्यामध्ये आपण चिकन टाकून घेऊया. 10 ते 15 मिनिटांनंतर चिकन छान असं मुरलेलं आहे आणि थोडंसं त्याला पाणी सुटलं आहे. आता चिकन टाकून तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती चिकन आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. चिकन सर्व तेलामध्ये व्यवस्थित परतून झाल्यानंतर यावरती एक ताट ठेवायचं आणि ताटामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. यामुळं चिकनला पाणी छान सुटलं जातं आणि चिकन कढईच्या तळाशी चिटकतसुद्धा नाही. हे बघा, पाणी टाकून आपल्याला 5 ते 10 मिनिट ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटानंतर बघू शकता झाकण काढून तर मस्त असं पाणी सुटलेलं आहे. बघू शकता तुम्ही चिकनला अजिबात चिकन कढईला चिटकलेलं नाही, व्यवस्थित असं पाणी सुटलं आहे. आता आपल्याला जे आपण ताटामध्ये पाणी ठेवलेलं होतं ते कढईमध्ये टाकून घेऊया आणि परत आपल्याला त्याच ताटामध्ये पाणी टाकून ठेवायचं आहे. एक अर्धा तासामध्ये चिकन व्यवस्थित असं शिजलं जातं. अधूनमधून आपल्याला 2-3 वेळा चिकन परतून घ्यायचं आहे आणि आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा आहे त्यानुसार आपल्याला यामध्ये पाणी टाकत राहायचं आहे. तर मी यामध्ये ताट ठेवून परत यावरती पाणी ठेवलेलं आहे. चिकन शिजतंय तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथं शेगडीवरती जाळी ठेवलेली आहे एक, त्यावरती एक छोटी खोबऱ्याची वाटी आणि 3 मीडियम साईजचे कांदे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत.
भाजून घेतल्यामुळं खूप छान रंग येतो भाजीला आणि चवसुद्धा छान येते. तर हे बघा, अगदी व्यवस्थित असं खोबरं आणि कांदासुद्धा भाजलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता कांदा आणि खोबरं गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथं मी खोबरं आणि कांदा वेगवेगळा मिक्सरमध्ये एकदम बारीक असं वाटून घेतलेला आहे. आता इकडं चिकनसुद्धा शिजलेलं आहे. ताटामध्ये मी पाणी ठेवून छान असं 2-3 वेळेला परतून घेतलेलं होतं. बघू शकता तुम्ही, अर्ध्या तासामध्ये चिकन अगदी व्यवस्थित असं शिजलं जातं. आपल्याला किती प्रमाणामध्ये रस्सा बनवायचा आहे त्या प्रमाणात यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे जे सूप तयार झालेलं आहे ते लहान मुलांसाठी सुद्धा खूप हेल्दी असतं. लहान मुलांना तुम्ही गरम गरम भातासोबत किंवा भाकरी चपातीसोबत खाऊ घालू शकता, एकदम रुचकर लागतं. आता मी कढईमधलं चिकन साईडला काढून ठेवलेलं आहे आणि याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतले. तेल थोडंसं हलकं गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. म्हणजे मी इथं 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा ठेचून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये. लसूण छान लाल झाला की त्यामध्ये वाटलेला कांदा टाकून घ्यायचा. लसूण आपण सुरुवातीला सुद्धा जास्त टाकलेलं होतं चिकन शिजवताना, यासाठी मी इथं थोडासाच लसूण टाकलेला आहे. कांदासुद्धा जास्त परतायची गरज नाही, कारण कांदा आपण छान खरपूस असा भाजून घेतलेला होता. कांदा परतून झाला की त्यामध्ये वाटलेलं खोबरं टाकून घ्यायचं. खोबरंसुद्धा आपण छान खमंग असं भाजून घेतलेलं आहे, त्यामुळं जास्त परतायची गरज नाही. थोडंसं परतून झालं की आता यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. तर मी इथं 2 मीडियम साईजचे टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेले आहेत, म्हणजे टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे. आता टोमॅटोची प्युरी टाकून आपल्याला छान 1 मिनिटभर हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर मी इथं 2 चमचे काळं तिखट टाकलेलं आहे, म्हणजेच काळा मसाला जे आपल्या साठवणीमधला असतो तो. चिमूटभर हळद टाकायची, 1 चमचा धनिया पावडर, त्याचबरोबर मी इथं 2 चमचे चिकन मसाला टाकलेला आहे सुहानाचा, आणि मी इथं 2 चमचे घरकुल मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे जर घरकुल मसाला नसेल तर तुम्ही यामध्ये गरम मसाला जरी टाकलात तरीसुद्धा चालेल. आता सर्व मसाले टाकून आपल्याला छान एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. बघा, अगदी मोजक्या साहित्यामध्ये आणि झटपट असा हा चिकन रस्सा तयार होतो, एकदम चमचमीत आणि झणझणीत तयार होतो. मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये शिजवलेलं चिकन टाकून घ्यायचं. चिकन मी थोडंसं फ्राय करण्यासाठी साईडला काढून ठेवलेलं आहे, यासाठी क्वांटिटी थोडीशी कमी वाटते.
चिकनचा रस्सा व्यवस्थित असा मिक्स करून झाल्यानंतर आता मंद आचेवरती आपल्याला चिकन उकळत ठेवायचं आहे. आता चिकनला आपल्याला एक थिकनेसपणा आणण्यासाठी एका छोट्या पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल हलकं गरम झालं की त्यामध्ये 1 मोठा चमचा बेसन पीठ टाकायचं आणि सतत आपल्याला हे परतत राहायचं आहे. म्हणजे खमंग खरपूस असं बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सतत परतायचं कंटिन्यू, यामुळे बेसन पीठ तळाशी चिटकणार नाही आणि छान लालसर असं बेसन पीठ भाजलं जाईल. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला लालसर असं बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. आता हे जे भाजलेलं बेसन पीठ आहे ते आपण आमटीमध्ये टाकून घेऊया. यामुळं काय होतं, चिकनच्या रश्श्याला छान थिकनेसपणा येतो आणि चवीलासुद्धा अगदी रुचकर लागतं. तर इथं बेसन पीठ टाकून आपल्याला व्यवस्थित असं आमटीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनिट मंद आचेवरती आपल्याला चिकनचा रस्सा उकळवून घ्यायचा आहे. बघा, 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही मस्त असा कलर आलेला आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही चमचमीत आणि झणझणीत असा आपला चिकन रस्सा तयार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये आणि झटपट तयार होतो. चवीला अगदी अप्रतिम लागतं. ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, एकदम रुचकर लागतं. आता एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.